Shreegurucharitra adhyay पंचविसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तुची गुरु शिरोमणी, साक्षी येतसे अंतःकरणी, बोलीला माते परमार्थ. ऐसा कृपाळू परमेश्वर, आपण झाला अवतार, येरा दिसतसे नर, तेची अज्ञानी प्रत्यक्ष. तया त्रिविक्रम भारतीसी, दाविले रूप प्रत्यक्षेसी, पुढे कथा वर्तली कैसी, निरोपावी दातारा. सिद्ध म्हणे ऐक बाळा, श्री गुरुची अगम्य लीला, सांगता न सरे बहुकाळा, साधारण मी सांगतसे. समस्त लीला सांगता, विस्तार होईल बहुकथा, या कारणे क्वचिता निरोपितसे बाळका. पुढे अपूर्व वर्तले एक, ऐक शिष्या नामधारक, विदुरा नामे नगर एक, होता राजा यवन तेथे. महाक्रूर ब्रह्मद्वेषी, सदा करी जीवहिंसी, चर्चा करवी ब्राह्मणांसी, वेद म्हणवी आपणा पुढे. विप्रांसी म्हणे यवन, जे का असती विद्वजन, आपुल्या सभेत येऊन वेद सर्व म्हणावे. त्या ते द्रव्य देईन बहुत, सर्वांमध्ये मान्यवंत. जो का सांगेल वेदार्थ, विशेष त्याची पूजा करू. ऐसे ऐकुनी ज्ञानी जन, नेनो म्हणती वेदा आपण. जे का असती मतिहीन, कांक्षा करीती द्रव्याची. जाओनिया म्लेच्छा पुढे, वेदशास्त्र वाचिती गाढे, म्लेच्छ म्हणी असे कुडे. ऐके अर्थ यज्ञकांडाचा, म्हणे विप्र यज्ञ करीती, पशुहत्या करणे रीती, आम्हा म्लेच्छांते निंदिती, पशु विधिती म्हणोनिया. येणे परी ब्राह्मणासी, निंदा करी बहुवसी, योग्यता पाहुन द्विजवरांशी, अपार द्रव्य देतसे. येणे परी तो यवन, देतो द्रव्य म्हणोन, ऐकते झाले सकळ जन, देशादेशी विप्रवर्ग. वेदशास्त्री निपुण, द्रव्यावरी ठेवणी मन, भेटीसी जाती ब्राह्मण, वेद म्हणती यवना पुढे. ऐसे मंदमती विप्र, ज्यांची जोडी यमपूर, मदोन्मत्त दुराचार, तेच इष्ट कलीचे. येरे परी वर्तमानी, वर्तत असता एके दिनी, मंदभाग्य विप्र दोनी, येऊनी भेटले राया. वेदशास्त्र अभिज्ञाती, तीन वेद जाणो म्हणती, तया यवना पुढे कीर्ती, आपली आपण सांगती. विप्र म्हणती रायासी, कोण नाही आम्हा सरसी, वाद करावया वेदांसी, नसती चारी राष्ट्रांत.
असती जरी तुझ्या नगरी, त्वरित येथे पाचारी, आम्हा सवे वेदचारी, चर्चा करावी द्विजांनी. विप्रवचन ऐकोणी राजा पडला अभिमानी. आपुल्या नगरचे विप्र आणुनी समस्तांते पुसेतो. राजा म्हणे समस्तांसी, चर्चा करावी तुम्ही यासी. जे जिंकिती तर्केसी त्यासी अपार द्रव्य देऊ म्हणे. ऐकोनिया ज्ञानी जन म्हणती म्लेच्छा लागून, आम्हा योग्यता नाही जाण, या ब्राह्मणा ते केवी जिंकू. आम्हामध्ये हेची श्रेष्ठ विप्र दोघे महासुभट, याते करोनी प्रगट मान द्यावा महाराज. ऐसे म्हणती द्विज समस्त. ऐकोणी राजा मान देत, वस्त्रे भूषणे देई विचित्र, गजावरी आरूढविले. आरूढवोणी हत्तीवरी मिरवा म्हणे आपुल्या नगरी, नाही विप्रयांचे सरी, हेची राजे विप्रांचे. आपण राजा यवनांसी, हे दुजे राजे द्विजांसी, ऐसे भुसुर तामसी म्लेच्छा पुढे वेद म्हणती. महातामसी ते ब्राह्मण द्विजांते करुनिया दूषण. राजे म्हणविती आपण तया यवन राज्यांत. ऐसे असता वर्तमानी विप्रमदांधे व्यापुनी राजा पुढे जाऊनी विनविताती परियेसा. विप्र म्हणती रायासी, आम्हा योग्यता बहुअसी, न मिळे एखादा वादासी, वृथा झालो शिकोणिया. आमुचे मणी बहु अर्ता करणे वाद वेदशास्त्री, निरोप देई जाऊ आता विचारू तुझ्या राष्ट्रांत. जरी मिळेल एखादा नरू तया सवे चर्चा करू, न मिळे तैसा द्विजवरू जयपत्र घेऊ ब्राह्मणांचे. राजा म्हणे तयांसी, जावे राष्ट्री त्वरितेसी, पराभवावे ब्राह्मणांसी, म्हणून निरोप देता झाला. यवनाचे आज्ञेसी निघाले द्विजवर तामसी, पर्यटन करिता राज्यासी गावोगावी विचारिती, गावोगावी हिंडती, जयपत्रे लिहून घेती. ऐसी कवणासे शक्ती तया सम्मुख उभे राहावे. समस्त नगरे हिंडत पुढे गेले दक्षिण पंथ, भीमातिरी असे विख्यात कुमसी ग्राम उत्तम. तेथे होता महामुनी त्रिविक्रम भारती म्हणूनी, त्यासी येती वेद तिन्ही अनेक शास्त्रे अभिज्ञते. महामुनी कीर्तिमंत म्हणून सांगती जनसमस्त, ऐकती द्विजमदोन्मत.
गेले तया मुनीपासी. जाऊणी म्हणती तयासी, त्रिवेदी ऐसे म्हणविसी, चर्चा करावी आम्हासी, अथवा द्यावे हारिपत्र. विप्रवचन ऐकोणी म्हणतसे त्रिविक्रम मुनी, आम्ही नेनो वेद तिन्ही, अथवा नये वेद एक. जरी जाणो वेदशास्त्र, तरी का होतो अरण्यपात्र. वंदन करीते राजे सर्वत्र, तुम्हासारखे भोग करीतो. नेनो म्हणून अरण्यासी, वेश घेतला मी संन्यासी. आम्ही भिक्षुक तपासी, तुम्हा समान नव्हे जाणा. हारी अथवा जिंकुण, नाही तयाचा अभिमान. तुम्ही उत्कृष्ट विद्वजन, आम्हा सवे काय वाद. ऐकोणी मुनीचे वचन, तव का आले ते ब्राह्मण. आम्हा सवे वाद कवण, घाली ऐसा त्रिभुवनी. हिंडती आलो अवघे राष्ट्र, आम्हा समान नाही नर. म्हणून दाखविती जयपत्र, असंख्यात परियेसा. येणे परी आपणासी, जयपत्र द्यावे विशेषी. अभिमान असल्या मानसी, करी वाद म्हणताती. अनेक परी ब्राह्मणांसी, सांगे मुनी विनयेसी. ऐकती ना द्विज महाद्वेषी, मागती जयपत्र आपुले. त्रिविक्रम महामुनी आपुले विचार अंतःकरणी, याते न्यावे गाणगा भुवनी. विप्रमदांधे व्यापिले, अनेक ब्राह्मण धिक्कारिले. त्याते करणे उपाय भले, म्हणून योजिले मनांत. त्रिविक्रम म्हणे विप्रांसी, चला गाणगा भुवनासी. तेथे देईन तुम्हासी जयपत्र विस्तारे. तेथे असती आपुले गुरु, तयांपुढे पत्र देईल निर्धारू. अथवा आमच्या मनीचा भारू, शमन करू म्हणे देखा. ऐशी निगुती करोणी, निघाला त्रिविक्रम महामुनी. सवे येती विप्रदोणी, आंदोलिके बैसोनिया. मूढ ब्राह्मण अज्ञानी, यतीश्वरा चालवोणी. आपण बैसले सुखासनी, म्हणून अल्पायुषी झाले. पावले तया गाणगापुरा, जे का स्थान गुरुवरा. रम्यस्थान भीमातीरा, वास नरहरी सरस्वती. नमन करुणी श्री गुरुसी, विनवी मुनी भक्तिसी. कृपामूर्ती व्योमकेशी, भक्तवत्सला परमपुरुषा. जय जयाजी जगद्गुरु, निर्गुण तूची निर्विकारू. त्रैमूर्तीचा अवतारू, अनाथांचा रक्षक. दर्शन होता तुझे चरण, उद्धरे संसार भवार्न. नेनती मूढ ज्ञानजन, अधोगतीचे ते इष्ट. सद्गतीत कंठ झाला, रोमांच अंगी उठला. नेत्री बाष्प आनंद झाला, माथा ठेवी चरणावरी. नमन करिताची मुनीश्वराते, उठविले श्री गुरुनाथे. आलिंगोणी करुणावक्त्रे, पुसताती वृत्तांत.
श्री गुरु पुसती त्रिविक्रमासी, आले कवणे कार्यासी, विस्तारोणी आम्हासी निरोपावे मुनिवरा. श्री गुरुचे वचन ऐकोणी सांगतसे त्रिविक्रम मुनी, मदोन्मत विप्रदोणी आले असती चर्चेसी. वेदशास्त्रादी मीमांसे म्हणती चर्चा करू हर्षे, वेदचारी जिव्हाग्री वसे म्हणती मूढ विप्रदोणी. जरी न करा चर्चेसी पत्र मागती हारीसी, अनेका परितयांसी सांगता न ऐके उन्मत्त. म्हणून आलो तुम्हा जवळी, तुम्ही श्री गुरु चंद्रमौळी, तुमचे वाक्य असे बळी, तेने परी निरोपावे. मुनिवचन ऐकोणी श्री गुरु म्हणती हास्यवदनी, आले होते विप्रदोणी त्यांते पुसती वृत्तांत. श्री गुरु म्हणती विप्रांसी, कवना आले त कार्यासी, वाद कायसा आम्हासी, लाभ काय वादे तुम्हा. आम्ही तापसी संन्यासी, आम्हा हारी कायसी, काय थोर तुम्हासी, जय होता यती सवे. श्री गुरु वचन ऐकोणी बोलताती विप्रदोणी, आलो पृथ्वी हिंडोणी, समस्त विप्र जिंकती. नवे कोणी सन्मुख, वेदचर्चा परामुख, म्हणोनी पत्रे अनेक काढोनिया दाखविली. येणे परी आम्हासी पत्र देता का सायासी, कोपा आला त्रिविक्रमासी, घेऊन आला तुम्हा जवळी. जरी असाल साभिमान, तुम्हा सहित दोघे जण, वेदशास्त्रादी व्याकरण चर्चा करू म्हणती विप्र. आम्ही जाणो वेदचारी, न होती कोणी आम्हा सरसी, तुम्ही दोघे यतीश्वरी, काय जाणाल वेदांत. श्री गुरु म्हणती विप्रांसी, गर्वे नाश समस्तांसी, देवदानवादिकांसी, गर्वे मृत्यू लाधला जाण. गर्वे बळीसी काय झाले, बाणासुरासी फळ आले, लंकानाथ कौरव गेले, वैवस्वत क्षेत्रासी. कवण जाणे वेदांत, ब्रह्मादिका न कळे अंत, वेद असती अनंत, गर्व वृथा तुम्ही करिता. विचाराला आपुले हित, तरी सांडा सर्व भ्रांत, काय जाणता वेदांत. चतुर्वेदी म्हणविता. श्री गुरुचे वचन ऐकोणी, गर्वे दाटले बहुमणी, जाणो आम्ही वेद तिन्ही, सांग संहिता परियेसा. येणे परी श्री गुरुसी, बोलती ब्राह्मण परियेसी, सिद्ध म्हणे नामधारकासी, अपूर्व पुढे वर्तले. वेदचारी आदी अंती, श्री गुरु ब्राह्मणा निरोपीती, सांगेण ऐका एकचित्ती, म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्रीगुरुचरित्रामृत त्रिविक्रमामुनी विख्यात विप्रजयपत्रमागत ते चरित्र वर्णिले. इति Shreegurucharitra परमकथा कल्पतरो श्रीनृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे द्विजप्रशंसा नाम पंचविंशोऽध्यायः. श्रीगुरुदत्तात्रयार्पणमस्तु.